विविध कार्यकारी सेवा सोसायटी नंबर एक च्या वतीनं दादांचा सन्मान होत आहे.
राहता तालुक्यातील एकरुखे येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक तसेच एकरुखे गावचे भूषण श्री देवेंद्र ओंकार राव भवर पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
तसेच एकरुखे विविध कार्यकारी सेवा सोसायटी नंबर दोनच्या.
यावेळी पंचक्रोशीतील मान्यवर तसेच एकरुखे गावचे महिला व पुरुष पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे काय संकट आहे माझ्या मनात, हे माझ्या मनातच होतं, चेहऱ्यावर मी कधी दिसून दिलं नाही दादा. त्यामुळे तुम्हाला कधी मी माझ्या मनात काय चाललंय ते ओळखू नाही आलं आणि या जनतेला कधी ओळखू नाही आलं. तर हे सगळं कशामुळे शक्य झालं दादा, की माझ्या कुटुंबात मला संस्कार करण्याला पाच महिला होत्या आणि अगदी कुणी म्हणजे माझ्या कुटुंबातलं सगळ्यात लाडका म्हणजे मी होतो आणि सगळ्यांनी मला भरभरून प्रेम दिलं आणि त्या संस्कारामुळे मी आजपर्यंत इथं आलेलो आहे दादा. आणि हे सगळं करत असताना समाजकार्याची आवड म्हणजे आमचं बाळकडू म्हणजे गर्भसंस्कारातच मला ते मिळाले आणि ते मी चालू ठेवले. हे सगळं करत असताना बरेच आर्थिक संकटांना मला माझ्या आयुष्यात सामोरे जावं लागलं आणि ह्या आर्थिक संकटात अगदी ह्या गावातला प्रत्येक कुटुंबातला काही ना काही माझ्या माझ्यासाठी त्यांनी माझ्या पाठीशी उभे राहिले आणि प्रत्येकाचा एक खारीचा का होईना वाटा माझ्यासाठी आहे की नाही देवाचा असा प्रॉब्लेम आहे ना, आपण त्याला सहकार्य केलं पाहिजे. आणि म्हणून आजपर्यंत दादा जे जे काही इलेक्शन झाले, मागच्या ग्रामपंचायतला आमची सत्ता गेली दादा, एक महिना थोडं नर्वस होतो मी, कसं शक्य झालंय, परंतु एक महिन्यानंतर असा विचार केला की आज जे काही दोन मतं मला मिळालेली त्यांनी जो विश्वास टाकला त्यांच्या पुढं कसं होणार. आणि माझं दुसरं भाग्य असं का मी ज्या संघटनेत काम करतो ना दादा, तिथं पदाला किंमत नाही, तिथं माणसाला किंमत आहे, प्रामाणिकपणाला किंमत आहे. आणि म्हणून आज कुठलीही सत्ता नसताना हे तमाम समाज माझ्यावर विश्वास ठेवून तुमच्या बरोबर आहे दादा. आणि हे का शक्य झालं तर हे जनसेवेचे संस्कार आहे. इथं कोण कुठल्या पदावर आहे याला किंमत नाही, इथं माणूस कसा आहे आणि प्रामाणिक माणसाला न्याय द्यायचं काम विखे कुटुंब केलं, विखे कुटुंब करतं. आणि म्हणून माझ्यासारखा युवक न खचताही आज समाजकार्यात आहे तो केवळ तुमच्यामुळे दादा. याचं दादा आता कुठल्या पदाची अपेक्षा राहिलेली नाही, कारण पद नसताना एवढी जनता आपल्यावर प्रेम करते, याच्यापेक्षा आणखी काय लागतं. पद पाच वर्ष येतात जातात. विषय असा आहे, समाजकार्य करताना कुठलाही आपण जर अपेक्षा ठेवली नाही ना लोकांकडून, त्याच्यात एक वेगळा आनंद मिळतो. आणि ज्यावेळेस आपण एखादा पदाधिकारी म्हणून एखाद्याच्या दारात जातो ना, त्याला माहिती याला काहीतरी कारण आहे म्हणून आपल्याकडे आला. पण ज्यावेळेस पद नसताना ज्यावेळेस आपण करतो ना दादा, ते लोक जाणीव ठेवतात. आणि म्हणून कुठलंही पद नसताना समाजकार्य चालू ठेवलं हे फक्त विखे कुटुंबामुळेच.
आणि हे काम करत असताना दादा विखे कुटुंबांनी माझ्यावर कधी असा वेळ येऊन दिली नाही का तू सत्तेत नाही मग तुझं हे काम होणार नाही. हे कधी म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासात म्हणजे वीस वर्ष दादाचे आणि माझे चौदा वर्षापासून संबंध आहे, मी गेलो आणि दादानी माझं काम केलं नाही असं कधी झालेलंच नाही. त्यामुळं समाजकार्य हे चालू ठेवलं दादा. आणि तुम्ही जे म्हणता ना दादा हे खर्चाचं अन्नदानाचं, माझा वाढदिवस म्हणजे एक रुपयाचा एक सण असतो दादा. माझ्या वाढदिवसाला मला वर्षभर पुराण एवढे कपडे माझे मित्र देतात, मला वर्षभर चप्पल माझ्या मित्रांची असती.
मध्ये तो जातो, म्हणजे ब्याऐंशीचा जन्म आहे तो. ऑक्टोबरमध्ये चव्वेचाळीसचा झालाय, मी नोव्हेंबरमध्ये चव्वेचाळीसचा होणार. वयाचं गणित तुम्हाला यासाठी सांगितलं की जेव्हा मी माझ्या राजकारणामध्ये सुरुवात केली, माझी राजकीय जीवनामध्ये सुरुवात झाली दोन हजार दहा साली. दोन हजार नऊची निवडणूक मी फार जवळून पाहिली. एकुरके गावामध्ये जेव्हा मी आलो होतो, एकदम गर्दी, फटाकडे, आणि प्रत्येक गावामध्ये जेव्हा मी जायचो तेव्हा फार लोक स्वागत करायचे, आत्मीयतेने बोलायचे. आणि जेव्हा मी कैलास बापू सदाफळच्या घरी दोन हजार नऊ ला वर बसलेलो होतो आणि निकाल ऐकायला सुरुवात केली, जेवढ्या जेवढ्या गावांमध्ये फटाकडे वाजले ते सगळे गावं वीस वीस टक्क्यांनी मागं होते. आणि मग त्या दिवशी मी ठरवलं की मी आल्यानंतर जर कोणी फटाकडा वाजवला तर पहा. त्या दिवशी निर्णय घेतला की आता वेळ आलेली आहे की आपण आपल्या समवयाच्या लोकांना बरोबर घेऊन या मतदारसंघाची पुनर्बांधणी करण्याची आवश्यकता. हा मतदारसंघ जो एवढा कष्टाने, जो एवढ्या प्रेमाने विखे पाटील परिवाराने बांधला, तो कुठेतरी जर शाबूत ठेवायचा असेल, लोकांच्या समस्या सोडवायच्या असतील तर मला माझ्या वयाचे लोक बरोबर घेतल्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाही. आणि मग मी शोध घ्यायला सुरू केल्यानंतर जो पहिला युवक या गावामध्ये मी शोधला तो युवक होता देवेंद्र भवर. याला पण फार अवघडात शोधलं मी.
लोणीमधून असलेलं नातं आम्ही आवर्तन बंद करून देखील कालवे चालू राहिले, आम्हाला कळाना काय व्हायना. ही पहिली वेळ आहे या राहत्या तालुक्यामध्ये जेव्हा जे डोंगरे जे डोंगरे पाटातून पाणी काढायला लावलेले गेले होते, आता त्या उलट्या मोटरी चालू झाल्या आहेत की लोक शेतातून पाणी काढून कालव्यामध्ये टाकतात. म्हणजे पाट बंद पण कालवा चालू. हा दिवस पण साईबाबांच्या आशीर्वादाने आपल्या तालुक्यामध्ये येणं होतं. हे सगळी परमेश्वराची माया, हे मी केलं नाही. पण आज तुम्ही जो विश्वासाने मतदान टाकलं, ज्या विश्वासाने आमच्या बरोबर राहतात, त्या विश्वासाला सार्थ ठरेल ही आमची जबाबदारी आहे की प्रत्येक काम न काम दोनशे कोटीचं कालव्याचं काम आपण सुरू केलं, पुढच्या एक आठवड्यामध्ये आपल्या चाऱ्या दुरुस्तीसाठी अडीचशे कोटी रुपयाचा नारळ फोडायला परत मी येणार. मी तुम्हाला शब्द देतो की इथून पुढे पन्नास वर्ष या राहत्या तालुक्याच्या शेतकऱ्यांना पाण्यासाठी भांडावं लागणार नाही, हा शब्द डॉक्टर सुजय विखे पाटील. तुम्ही काम सांगा, हे गावाचे भांडणं हे होत राहतात, भांडणं कोणीच थांबू शकत नाही, कारण की ही लढाई प्रत्येकाच्या अस्तित्वाची आहे, ही लढाई प्रत्येकाच्या अस्मितेची आहे, ही लढाई प्रत्येकाच्या संघटनेची आहे. त्यामुळे या लढाईमध्ये मी याचा भाग घेणार, त्याची बाजू घेणार हे माझं काम नाही. माझं काम गावाचा विकास आहे, माझं काम तालुक्याचा विकास आहे. आणि म्हणून आज मला आनंद एका गोष्टीचा झाला, देवेंद्र भवरचा वाढदिवस हा सव्वीस ऑक्टोबरला होता, पण लोक यापुढे तीस ऑक्टोबर लक्षात ठेवतील, कारण की अन्नदानाचं काम हे तू तीस ऑक्टोबरला केलं. आणि हेच मी माझ्या बरोबर आलेल्या सगळ्या पुढाऱ्यांना समजून सांगायचा प्रयत्न करतो की वाढदिवसामध्ये फ्लेक्सबोर्ड लावण्यापेक्षा, वाढदिवसामध्ये फटाकडे फोडण्यापेक्षा प्रत्येक नेत्यांनी, मग तो सरपंच असो, तो बाजार समितीचा संचालक असो, तो कारखान्याचा संचालक असो, प्रत्येक नेत्यांनी किमान त्याच्या वाढदिवसाला गरिबांना अन्नदान केलं पाहिजे, तर तुम्ही सच्चे कार्यकर्ते ठरा. आणि याची सुरुवात मी माझ्यापासून करतो की येत्या चोवीस नोव्हेंबरला माझ्या वाढदिवसाला या राहत्या तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये माझे कार्यकर्ते अन्नदानाचा कार्यक्रम घेतील, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. लोकांना तुम्ही बंगले बांधून देऊ शकत नाही, लोकांना तुम्ही सगळ्या त्यांच्या अपेक्षा पूर्ण करून देऊ शकत नाही, पण आपला वाढदिवस हा आपुलकीचा असावा, आपला वाढदिवस हा जनतेने आयुष्यभर आपल्याला आशीर्वाद द्यावे ही जर तुमची भावना असेल तर अन्नदानापेक्षा मोठं दान कुठलंच नाही. हे आपण वर्षानुवर्ष सिद्ध केलं. नुकतंच पार पडलेल्या शिवपुराण कथेमध्ये नुकतंच पार पडलेल्या शिवपुराण कथेमध्ये जवळपास चार लाख लोक मी जीव घातले. चार लाख लोक. आपण काय हिशोब मागायला गेलो नाही. आणि मला अभिमान वाटतो जेव्हा लोक महाराष्ट्रामधून, मी परवा मंत्रालयामध्ये होतो, लिफ्टमध्ये कोल्हापूरचा माणूस होता, तो म्हटला तुमची काय कथा केली, अशी कथा मी आजपर्यंत आयुष्यात पाहिली नाही. हे आपल्या तालुक्याचा अभिमान, जेव्हा तालुक्याचं नाव घेतलं जातं, आपल्या परिसराचं नाव घेतलं जातं, तेव्हा अभिमान वाटतो की आम्ही एका अशा परिसरामध्ये आहोत ज्यामध्ये कार्यकर्ते कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या पाठीमागे उभे राहतात. आज मला असं वाटतं की देवेंद्रनी पहिल्यांदाच त्याचा वाढदिवस माझ्याबरोबर आल्यानंतर साजरा केला. पंधरा वर्ष आम्हाला झाले असतील बरोबर, म्हणजे दोन.
R Shirdi news Rahata.